आणि मग जेवढी उरली आहे ना 5.25 उरली Shoulder, ही झाली Shoulder.
10 इंचासाठी किती आलं? किती
10 इंच जेव्हा तुमचा गळा आहे तेव्हा Shoulder आली.
सुरुवातीला 8
8चा गळा घेऊया, आ राहिला. मी स्टेप बाय स्टेप सांगते म्हणजे लक्षात येईल. जेव्हा आपण 10चा गळा घेतला तेव्हा 2 इंच कमी केले, तर मग आता इथे 9चा गळा करणार आहे आपण. समजा जेव्हा तुम्ही 9चा गळा करणार आहात, इथे 9चा गळा, तेव्हा काय करणार आपण?
एका कमेंटवर आज व्हिडिओ बघणार आहोत आपण. ही आहे ती कमेंट.
चेस्ट आहे 42, बस्ट आहे 46, Shoulder 17 आहे आणि नेक डीप आहे 10 किंवा 11 आणि 7 आणि 8चा जर नेक घ्यायचा असेल तर हेच माप कसं Shoulder कमी जास्त करायचं तर हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, यांना फक्त Shoulder कमी जास्त करून दाखवायचे आहे.
आता हे माप मोठं आहे, चेस्ट 42 आणि बस्ट 46, Shoulder 17. तर बघा ही Shoulder आपण 17 एवढी नसते लेडीजची, जास्त त्यांनी पुढं घेतली असणार आहे. तर आपण Shoulder याची 15 घ्यायची, कारण लास्ट 15पर्यंत ठीक आहे.
आणि आता हे जे माप आहे 42 15
40 आणि 46 हे मोठं आहे माप, तर त्याच्यासाठी आपल्याला उंची 15 तयार असायला पाहिजे. तर आपण 16वर खून करून घेऊया, 1 इंच प्लस करायचे. तर सुरुवातीला अगोदर काय करायचं, सर्वात पहिले इथे एक स्ट्रेट लाईन आपण घेऊयात आणि इथून पुढे आपल्याला किंवा मग इथंच 1 इंच वाढवूया, आपल्याला कटिंगमध्ये 1 इंच वाढवून घ्यावे लागतात, बरोबर. आता इथून पुढे आपली उंची टाकायची, किती उंची, तर तयार उंची आपल्याला 15 हवी, तर 15वर खून करून घेऊयात अशी इथं, आणि 6वर एक खून करून घेऊया. तर इथे फक्त रेग ओढून घ्यायचे, मुंडा इथेच टाकायचा आहे, पण 6चा मुंडा होत नाही. मुंडा कमी जास्त कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवते. इथे येणार आहे आपली Shoulder, इथे Shoulder आणि इथे येणार Shoulder आणि इथे येणार आहे आपला छातीचा चौथा भाग, आणि इथे Shoulder येणार आहे, शोल्डरचे हाफ येणार आहे. इथे येणार आहे आपली, इथं कंबर येणार आहे खाली इथे. हे आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे कटिंगसाठी, कारण आपल्याला Shoulder जोडताना आणि पाठीची पट्टी जोडताना अर्धा अर्धा इंच लागणार आहे. तर आता Shoulder किती आहे, 15 आहे ना, 17 घेतली आहे त्यांनी, पण एवढी नसते, तर 17 मी तुम्हाला अंगावर माप घेऊन दाखवते एकदा कसं घ्यायचं असतं ते, म्हणजे Shoulder कुठपर्यंत मोजायचे हे समजेल तुम्हाला सर्वांना. पुढचा व्हिडिओ आपण अंगावर माप कसं घ्यायचं ते दाखवते. आणि ही सुद्धा मला एक कमेंटच आलेली आहे या मापाचं कटिंग दाखवा म्हणून, तर मी त्यांची कमेंटनुसार हा व्हिडिओ टाकते, सर्वांनाच फायदेशीर होईल. आणि मला दुसरी एक कमेंट आली, अंगावर माप घेताना बायसेपचं माप कुठं घ्यायचं, तर तो मी पुढचा व्हिडिओ पण तयार करणार आहे. तर चला तर मग आता हा व्हिडिओ बघूयात आपण काय होतोय तो. तर आता 15 शोल्डरचे अर्धे होतात 7.5, 7.5 होतात. अर्धे घेतलेले आहेत, गळ्यानुसार आपण याच्यातून कमी करायचे. आणि आता इथे छाती, तर इथं बॅक पार्ट म्हणजे पाठीचा भाग कटिंग करतोय आपण पहिला सुरुवातीला. तर इथं घ्यायचे आपल्याला चेस्ट घ्यायचे, 42 आणि अगोदर करून घेऊयात.
आपण चौथा भाग अगोदर 10.5 भाग येतो.
42चा 10, 10.5वर ही खूण आली आणि तिथून पुढे आपल्याला घ्यायचं आहे 1.5 इंच मार्जिन या पद्धतीने. इथं आले 10.5, चौथा भाग आला 42चा. आणि कंबर आपली आता याच्यातून 4 इंच वजा करायचे तर 38ची कंबर येईल. तर 9.5वर आपण कंबर टाकूया आणि 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच मार्जिन. या पद्धतीने आपण कमरेचं पण माप टाकलेलं आहे. आणि या दोन रेघा ओढून घ्यायच्या आता. या पद्धतीने रेघा ओढून घेतला. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, 10 इंचाचा किंवा 11 इंचाचा. आधी मी 10 इंचाचा सांगते. तर आपल्याला जर 10 इंचाचा जर घ्यायचं आहे तर 10.5वर खून करावी लागणार आहे, कारण इथं अर्धा इंच जाणार आहे Shoulder जोडण्यात. तर गळ्याची उंची 10 आहे तर 10.5वर खून केली. आणि मग आता 10 इंचाचा गळा असेल तेव्हा Shoulder किती कमी करायची बघा. जेव्हा 10 इंचाचा गळा असेल तेव्हा शोल्डरमधून आता हे जे आपले 7.5 आलेले आहेत त्याच्यातून आपल्याला 2 इंच कमी करायचे आहेत, 2 इंच. तर 2 इंचावर एक खून करून घेतली ही. आता ही जी उरलेली आहे ती 10 इंचाच्या गळ्यासाठी Shoulder होते. किती उरली? 5.5. जेव्हा 10 इंचाचा गळा असेल तेव्हा शोल्डरचं इथे जे आपण अर्धे टाकलेले असतात त्याच्यातून 2 इंच कमी करायचे आणि मग ही येणार आहे 10साठी Shoulder. आता तेच जर आपल्याला 11चा गळा असेल तेव्हा आपल्याला खून किती करावी लागेल? 11.5वर. इथे ही 10 इंचाची तर 11.5वर खून करावी लागेल. तर 10पेक्षा 1 इंच वाढला ना, आपण 10चा गळा घेतला तेव्हा 2 इंच कमी केले. आता 11चा गळा घ्यायचा आहे तेव्हा काय करायचं, अजून पाव इंच, पाव म्हणजे किती, हे छोटं एकच्या पुढे हे आहे ना, ह्या 2 रेघा, त्या 2 रेघा अजून कमी करून घ्यायच्या. म्हणजे टोटल किती कमी करून घ्यायचे, अर्ध्या शोल्डरमधून 2.25 इंच कमी करायचे. आणि मग जेवढी उरली आहे ना, 5.25 उरली Shoulder, ही झाली Shoulder कितीसाठी, 11 इंच गळ्यासाठी. आणि पुढची झाली 10 इंच गळ्यासाठी. इथं आता मार्क करून ठेवते मी. हा झाला 11 इंचाचा आणि ही 10 इंचासाठी, बरोबर. तर 10 इंचासाठी किती आलं, 10 इंच जेव्हा तुमचा गळा आहे तेव्हा Shoulder आली 5.5, बरोबर.
आलं ना लक्षात? आता 11 इंचाचा जेव्हा गळा आहे तुमचा तेव्हा किती येते? 5.25 Shoulder आली. आता इथेच तुम्हाला मी 7 आणि 8चा गळा, आता इथं बघा त्यांनी सांगितले 7चा गळा आणि 8चा गळा असेल तेव्हा ह्याच मापामध्ये Shoulder कशी कमी करायची. तर बघा आता इथे आपण पहिला सुरुवातीला 8चा गळा घेऊया. 8चा गळा पाहिजे तेव्हा आपल्याला 8.5 वर खून करावी लागणार आहे आणि 7चा गळा पाहिजे तेव्हा 7.5चा. तर आता इथे किती केलं आपण? 10चा गळा, हां इथं लिहून ठेवते 10, हा 11 आहे, हा 8 आहे आणि हा 7 आहे. तर बघा आता मध्ये 9चा गळा राहिला. मी स्टेप बाय स्टेप सांगते म्हणजे लक्षात येईल. जेव्हा आपण 10चा गळा घेतला तेव्हा 2 इंच कमी केले, तर मग आता इथे 9चा गळा करणार आहे आपण. समजा जेव्हा तुम्ही 9चा गळा करणार आहात, इथे 9चा गळा, तेव्हा काय करणार आपण? पाव इंच कमी करणार, 2 इंचामधून पाव इंच, म्हणजे जेव्हा 10 इंचाच्या गळ्याला 2 इंच कमी केले तर 9 इंचाच्या गळ्याला 1.75 करायचे. 8 इंचाच्या गळ्याला किती करायचे मग? 1.5 इंच, अजून पाव इंच कमी करायचे, म्हणजे कितीचं झालं? 1.5 इंच कमी करायचं. मग आता ही पूर्ण जी अर्धी Shoulder आहे आपली 7.5, त्याच्यातून 1.5 इंच कमी करायचे. हे बघा हे 1.5 इंच, हा कितीचा गळा झाला? 8च्या गळ्यासाठी ही Shoulder झाली. किती झाली बघा मोजून, 6 इंच. जेव्हा तुम्ही 8 इंचाचा गळा करणार आहात तेव्हा 6 इंचाची Shoulder झाली. याच मापाचं मी तुम्हाला Shoulder कमी जास्त सांगते. आता 8चं केल्यावर आपण 1.5 इंच कमी केले शोल्डरमधून, तर आता 7 इंचाचा गळा करायचा आहे तेव्हा मग किती, अजून पाव इंच कमी करायचे त्यातले, म्हणजे किती उरतात? 1.25. तर मग हे अर्धी जी Shoulder आहे ही किती आहे आपली? 7.5 आहे, लक्षात ठेवा. मग ह्या अर्ध्या शोल्डरमधून 1.25 कमी करायचे, म्हणजे इथं येणार आहे. हा कितीचा गळा झाला? 7 इंचाच्या गळ्यासाठी ही Shoulder झाली. किती झाली मोजून बघूया आपण, 6.25. जेव्हा तुमचा 7 इंचाचा गळा आहे तेव्हा तुमची Shoulder किती होणार आहे? 6.25. बघा या पद्धतीने तुम्हाला हे माप कळलं असेल. आता Shoulder मी कशी कमी जास्त केली, तर हे ताई की दादा कोण मी नाव बघितलं नाही, फक्त कमेंट वाचली, तर त्यांचं हे मी सोल्युशन दाखवलेलं आहे. तर त्यांनी ही Shoulder जी घेतलेली आहे 17, ती जरा जास्त घेतली आहे. तर मी तुम्हाला अंगावरच्या मापावर पण दाखवेन Shoulder कशी घ्यायची असते ते, किंवा मग जर ब्लाऊजवर त्यांनी Shoulder काढली असेल तर ब्लाऊज जरा पसरला असेल म्हणून 17वर गेला असेल. तर बघा कितीही मोठं माप असू दे, शेवट 15 इंचच Shoulder घ्यायची, हे लक्षात ठेवा. तर या पद्धतीने बघा हा मी व्हिडिओ तुम्हाला आज दाखवलेला आहे, स्टेप बाय स्टेप दाखवले. 11चा गळा असेल तेव्हा 15 Shoulder असेल तर किती येईल, 10चा गळा असेल तेव्हा त्या 15 शोल्डरमधून आपण Shoulder किती घ्यायला पाहिजे, 9चा गळा असेल तेव्हा 15 शोल्डरमधून किती Shoulder कमी करून घ्यायला पाहिजे, हे सगळं मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवलेलं आहे. तर चला तर मग व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला किंवा क्वेरीज तुमच्या मी सोडवत असते माझ्या चॅनेलवर, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा.
आणि व्हिडिओ चांगला पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.